हर्षद पुजारी याचा पहिला वाढदिवस उत्साहात साजरा. लखलखते तारे, चमचमते तारे, खुलणारी फुलं, इंद्रधनुष्याचे झुले, तुझ्यासाठीच आज तारे सजले या म्हणीप्रमाणे मलिकवाड येथील हर्षद पुजारी याचा पहिला वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. असिस्टंट कंट्रोलर शेखर पुजारी व रुपाली पुजारी यांचा हर्षद हा मुलगा आहे. बाळाचा वाढदिवस हा कुटुंब आणि मित्रांसाठी आनंद आणि उत्साहाने भरलेला एक विशेष प्रसंग असतो. मुलासाठी प्रेम आणि लक्ष वाहण्याचा दिवस म्हणजे वाढदिवस होय. यावेळी रवींद्र पुजारी, सुभाष आडमळे, लक्ष्मण कटीकर, सिद्धराम नरोटे, शिवराज मगदुम, चंद्रकांत कोळी, शुभम कटीकर, किरण बरुटे, नितीन पवार, अमोल माळी, विजय पाटील, स्वयं सुतार, श्रीनिवास खोत, अमर माने, दीपक करजगे हे उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.